पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे. पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे. कोण म्हणतो देणार नाही?
मला पण ताण लागले आता.
कोण म्हणतो देणार नाही? जिंदाबाद. जिंदाबाद.
इकडे सर्वांनी उठा इथं या बाजूला इकडं या बाजूला या रस्त्यावर इकडे.
बघा, त्यांच्या ज्या गेटच्या आत आतून आपले पदाधिकारी, कोको कंपनीचे जे मॅनेजर असतील, आपले अधिकारी असतील, या वाडा महाराष्ट्रातले किंवा वाडा तालुक्यातले पाणी पुरवठा असतील, बांधकाम विभागाचे असतील, कोणते अधिकारी असतील, त्यांनी हे विसरता कामा नये की आपण लोकसेवक आहेत, आपल्या लोकांचे सेवक आहेत, ते जनतेचे सेवक आहेत. जिथे अन्याय होत असेल तर त्यांनी प्रामुख्याने बाजू उचलली पाहिजे. श्रमजीवी संघटना तर एवढ्या वर्ष पंचेचाळीस बेचाळीस वर्ष अन्याय भ्रष्टाचाराच्या विरोधात लढते.
पाण्याच्या वेगवेगळ्या प- नावाने योजना राबवल्या जायच्या, परंतु आता त्यातला बंधारा बांधलेला आहे. त्या बंधाऱ्यामधून एकसष्ट दशलक्ष घन लिटर पाणी उचलायचं शासनाचं धोरण जे होतं, जी मंजुरी होती, परंतु त्याही पेक्षा जास्त पाणी हे इथले परदेशी असतील, भावसार असतील, कंपनी व्यवस्थापकचे प्रमुख व लघु पाटबंधारे विभागाचे काही अधिकारी यांच्या साठेलताने पाणी चोरीला जात होतं. मित्रांनो, आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांनी अतिशय चांगली एक संकल्पना, एक क्रांतिकारी पाऊल या देशाला उचललं गेलं, या देशात उचललं गेलं. प्रत्येक घरामध्ये नळाने.